मागील एक महिन्यांपासून संततधार पाऊस सुरू असल्याने मूग, उडीद, तीळ हे पिके पूर्णतः नष्ट झाले असून सोयाबीन व कपाशी पिके सुद्धा धोक्यात आली आहेत. सततच्या पावसामुळे शेतामध्ये गवताचे प्रमाण तसेच रोगराईचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढल्याने हेक्टरी उत्पादन अधिक मिळणे आज रोजी कठीण झाले आहे. अशा परिस्थितीत प्रशासनाने तसेच विमा कंपनीने दखल घेऊन शेती पिकाची पाहणी करून आधीच कर्जाच्या खाईत बुडालेल्या शेतकऱ्यांना योग्य आर्थिक मोबदला देऊन त्यांना मदत करावी, अशी मागणी शेतकरी वर्गातून जोर धरत आहे. मंगरुळपीर तालुक्यातील घोटा येथील शेतकरी अनिल गावंडे यांच्या शेतात अतिपावसामुळे शेतातील सोयाबीन पीक धोक्यात आले असून पीक पिवळे पडले आहेत. त्यामुळे शेतातील पिकाचे शासनाने व पीक विमा कंपन्यांचे सर्वेक्षण करून पीक विम्याचा लाभ देण्यात यावा, याकरिता तहसीलदार व कृषी अधिकारी यांना त्यांनी निवेदन दिले आहे. पीडित शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत न मिळाल्यास त्यांना आत्महत्याशिवाय पर्याय उरणार नाही, असे वातावरण परिसरात दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता नागेश अवचार, वाशिम.